हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vigour. Vigourचा मराठीत अर्थ जोम, सामर्थ्य, बळ, ताकद, धमक, उत्साह, शक्ती, जोर, चैतन्य, विचार, भाषा यातून व्यक्त होणारा जोमदारपणा, जीवनातील उमेदीचा काळ किंवा ऐन बहर होत आहे. Vigourला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She does her work with tremendous vigour. दुसरा वाक्य आहे, The members of his team lack vigour. तिसरा वाक्य आहे, He began working with renewed vigour. चौथा वाक्य आहे, His book is written with considerable vigour.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.